तू आमच्यात बिर्याणी खायला येणार आहे का आज? हा, खाणार का नाही? नाही मग जाऊ दे, मी तुझ्यावरची प्रतीक्षाला देते ना आज. प्रतीक्षाला तर द्यायचीच नाही. अरे, माझ्या लक्षात का राहत नाही? हा, प्रतीक्षाच्या लक्षात का राहत नाही मला? तिकडे कांदा तळायला लागलाय ग. आज प्रतीक्षाचं आणि माझं झालंय भांडण, म्हणून प्रतीक्षाला आज बिर्याणी नाही देणार मी, माहिती का?
तेल लावून
हा, ही आली बघा फुकटी फुकट तेल मागायला.
काय तिचा व्हिडिओ काढताय?
काय काढायचंय आमचा व्हिडिओ? काय गरज आहे आमचा व्हिडिओ काढायची? ह्यांचा काढा ना. हे हे माग तिकडे फिरत फिरत, त्यांच्याकडे कॅमेरा फिरव तिच्याकडे. हा, दाखव कॅमेरामध्ये.
हे आणि हे.
हा, हे हे दिसते बिना गणित.
हे माझ्या मागच फिरतंय नुसतं.
हा ना, मी आता लसूण बिसून घेते मस्त वाटून आणि अशी मस्त खमंग बिर्याणी करते ना आज. प्रतीक्षाला तर देणारच नाही.
मला रडू नका.
रडलीस तर रडलीस, मला काय, माझं थोडी डोळ्याचं पाणी वाया जाणार आहे. रडू नका म्हणजे काय? रडू नका म्हणजे तू काय बारक बाळ आहेस का रडायला? होय ग?
मग?
बाळ आहेस होय तू?
नाही का तुमच्यासाठी?
आता तू एवढं तुला बाळ आहे ते एवढं म्हटलं ती बाळ आहे आता आम्हाला, माहिती का आमच्याकडे.
आणि मी?
तू टोन आहे मोठा.
अनु बघ, ए मम्मी.
आओ.
सगळ्या अंथरुणात शेव आहे बघ.
माहितीची झाडीन ना, तिला म्हणलं होतं वरी बसू नको, तरी वरी बसली पोरगी.
तिने आधीच सांगितले.
उचल लवकर लवकर उचल.
आधीच आणले होते वाटतं.
आधीच थांब आता, आता लय फटके देते थांबा तुम्हाला जरा, तुम्हाला ना जरा आता काय म्हणते ते ही करायचे आता.
नाही नाही, जा झाडू आण जा लवकर.
ही पानं टाकायची राहिले सांगते का तिथं उभा राहून कशी करते बिर्याणी ती. नुसतंच आमचं बाई परीक्षा घेती तिथं उभा राहून बघ.
अरे झाडू आण ना.
अशी टाकायची पानं कट करून, कैची नाही, मोठी मोठी राहत नाही. शिकत जा जरा माझ्याकडून काहीतरी, येत तर काय नाही नुसतं अशी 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 करते माझ्याशी. हसते काय? हसू नको. आज तुला रडवायचं सोडून तू हसायला लागलीस काय तू आज? संध्याकाळी जाऊ तर तरी तुला एक बार उलसक तरी रडविते का नाही मी आज बघ. हो का, अशी टमाटे टाक पुन्हा.
ए अनु, हे भर.
माहिती का?
हे भर सगळं हातात, चल. सगळी शेव भर, खाऊ नको.
हे वाटून घ्यायचं अद्रक लसूण, कळलं का?
हो.
आणि झाडू ठेव, कचऱ्यात टाकून ती शेव.
नाही बाई.
असं मोटर मोटर वाटायचं, लय बारीक वाटू नाही. ती लसूण गोल गोलच फिरतोय अगं, गोल गोलवाला.
हम्म.
त्याचं काय करायचं आता? त्याला असं कट करावं लागेल मग मला काढून.
तो गोल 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 आहे ना तो.
हे बघ ते गोल गोल पाकळ्या, मला वाटतं ते कट टाकतानाच कट करून टाकाय पाहिजे असं. आणू झाडून काढायली बघ पोरगी, बघ जरा माग बघ तिच्याकडं, बघ किती कामाला माणसं आहेत आमच्याकडं. आहेत का तुमच्यात अशी माणसं कामाला?
नाही.
असूच शकत नाही, आहे ना गानू? हा बघ सुपडी घेतली, बघ बघ दाखव जरा दाखव, बघ कसं झाडून काढायला लिकरू. येतं का काय तुला तसं? आणू येतं का ग तिला काय काम? आणू तिला काय काम येतंय का ग? मुंग्या आल्यात होय, दाखव जरा मुंग्या, मी काढते तुझ्या. बाई झाडून काढू नको हा, पाहुणे येते ना बाई आमच्यात जेवायला, बिर्याणी खायला. एक तर आम्ही आधीच 4 माणसाची केली. नाही खरं नाही, एवढी का हसायलीस प्रतीक्षा बरं तू आज? तुमचा व्हॅलेंटाईन डे आज मला वाटतंय भलताच साजरा होणार आहे असं वाटायलंय मला.
काय नाही व्हॅलेंटाईन डे बी.
का
12च्या नंतर करायचं व्हॅलेंटाईन डे.
आता कुठं 12 वाजलेत, टाइम आहे की अजून.
आता ते घरी येणार आहेत का आता?
हा मग
12च्या नंतर घरी येणार.
मग वल्ला डे करा संध्याकाळचा.
काय नाही करत.
हा अशी बिर्याणी मसाला पण टाकीत जा जरा, शिक जरा सुहाना.
हम्म.
अशी लई बाऱ्या बिर्याणी दाखवली मी, पण आमचे ऑडियन्स आहेत ना बघत नाहीत अगं. ते कसे आहेत माहिती आहे का, त्यांना बिर्याणी मच्छी मटण आवडत नाही खायला, म्हणून ते नाहीत खात.
हम्म.
आहे का नाही का अन्नू? पोरगी कुठं गायब झाली?
गेली बाहेर.
बाय बाई चटक्यात जाती चटक्यात येते, काय पोरगी आहे जादू.
बापरे.
ठेवा तिथं,
किती टाइम लागेल जेवायला?
बराच टाइम लागन, तासभर तरी लागन. तासभर विचारायचं सुद्धा नाही, मी आणून ठेवीन ताट पुढं झाल्यावर. आणू तुला द्यायची बिर्याणी? तू बिर्याणी खाणार? खाणार ना?
आम्ही पण सकाळी बनवली होती.
हा बघ, सकाळी बनवली ना तुम्ही, तिकडच खायची आता तुम्ही, समजलं ना? बघ पोरीनं पोल खोललाय बघ. सकाळी बनवली ना तर सकाळी खा आता तुमचं तुम्ही.
आतू.
हाव.
पप्पानी मम्मीला बिर्याणी झाली.
बघ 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 तू बघ इतकं म्हणजे, आणि म्हणते हिथं देता का वाघ, म्हणजे घरची ठेवायची झाकून ना आमची खायची इथं संपवायची. हुशार आहेत की ग तुम्ही? हम्म? एवढे हुशार कशा आहेत ग तुम्ही? होय का आणू?
नाही, मी पण कधीतरी बनवेन ना सगळ्यांसाठी.
सगळ्यांसाठी ना कधीतरी ना.
हा. कधीतरी म्हणजे, कधीतरी म्हणजे आता, कधीतरी म्हणजे लय लांब नाही.
मी असेल ना तेव्हा बाई काय खरं नाही. बघ कधीतरी म्हणल्यावर लय लांब असते, तुला माहित नाही. असं पुन्हा हे टाकायचं असं लावून ठेवलेलं सगळं, कळलं का?
तुमच्यासारखी नाही येत ना चांगली.
का बरं एवढं समोर बघतीस करतीस तरी तुला येत नाही.
काय कमी जास्त होतच ना काहीतरी.
बघ आता ह्याच्यात दाखव, हलवलं कसं मस्त बनलंय बघ, ग्रेव्ही टाईप मस्त एकदम. बघितलं का कशी बनली टाकाटक.
हात पुढं.
आता मस्त शिजू द्यायचं. बघितलंस?
काय?
आ
काय?
मी म्हणलं सायलीला माग, सायलीला मी तिला म्हणले सायलीची खैर आहे मग पुन्हा. बघितलंस शब्द पण तुझं नाव पण तुला सूट झालंय बघ. असं दोन ठेवलं भांड लवकर खराब होत नाही, बाकीचे नंतर घासून ठेवले तरी जमते.
हो का? बर.
आता ह्याच्यावर ठेवायचं पाणी जरा गरम. हे बघ कसे कपडे टाकीलेत ग आणून हे माणसानं, सुधरायची नाही कवाच.
तेवढं तू ऑफ कॅमेरा बोलली असती मला.
अगं कळलं पाहिजे ना लोकाला मला किती छळते ही लोक घरामध्ये ती. तेवढंच काय घेऊन बसली मोठी परात कुठे गेली काय माहिती. ही बसत ना ह्याच्यावर. हो गे, हे बघ बराबर बसली ना अगं टाकाटक मध्ये एकदम. आता हे असं गरम पाणी करून फोडायचं त्याच्यात थोडं. हो म्हण ना मध्ये मध्ये.
हो. हो.
हा पाणी आलेलं नाही बाई आमच्या नळाला अजून. आलंय का ग?
काय माहित.
अगं अन्नू,
बघितलं अगं आलंय ना, हे बघ.
तुला काहीतरी काम सांगितलंय मी.
बघितलंच नाही मी. कसं व्हायचं ग प्रतीक्षा आज तुझं?
कसं होईल?
कसं ते असं गरम करून पाणी त्याच्यात टाकायचं पुन्हा, कळलं का?
आली आली थोडं.
हम्म.
आता म्हणली हूं, जेव्हा मी सांगितलंय तेव्हा, नाही तर तवर गपती नुसता कॅमेरा ते मोबाईल हातात धरून. बघितलं का?
पण प्रत्यक्ष सगळ्याला माहिती झालीस तू आता.
हो.
फेमस झालीस तू. थांब, तुला दाखवते, थांब. ह्या बघा, ही प्रतीक्षा आहे. पण तू तोंड झाकलं तरी ते सगळे बॉडी लोशन, ते ड्रेस ते ओळखू येतीस तू सगळी. हे बघ, हा हे बघ.
ते सगळे एकाच व्हिडिओ, सगळ्या व्हिडिओ मध्ये तेच कपडे असतात.
हा ना. आणि हे बघा, इकडे बघितलं.
अरे यार,
आता बघा, आता कसं वाटतंय? कसं वाटतंय का? का लेकराकून माझ्या पाय तोडून किती एवढं एवढूशा माझ्या लेकराकून कसं वाटतंय आता? आणि इकडं बघा, आमचं ही पिल्लू कसं कसं झोपलंय, कसं झोपलंय बाळ आमचं. हसलं हसलं बाळ हसलं. ते बघ कसं हसत आहे ते बघ पाळण्यातनं. ते बघ, त्या नेटमधून हसायला लागली पोरगी बघ. चला बाबा, फ्रीवाली मालिश बघितलं? फक्त फ्रीमध्ये मालिश. कोणाला करायची असली तर सांगा.
नको.
नको. चालू आहे हो का? इकडे बघा, तेल मालिश करते इकडं. तिकडं ते शन्याप का काय म्हणते ती टाकी ती तिकडं. मी दिसते ना त्याच्यात. त्या बघा, मोबाईल देऊन हातामध्ये. ती प्रत्यक्ष अशी अशी करते बघा, भूतासारखी जादू करते तिच्या डोक्यात अशी. काळं तेल घेऊन येऊ का? ते काय म्हणते त्या तेलाचं नाव? ते भृंगराज नाही ते
भृंगराज. मग
आदिवासी तेल आणलंय त्यांनी ते धरून तिकडून. आपली झालेली आहे चिकन बिर्याणी.
या लवकर.
चला इकडं बघा आता, मस्तपैकी वाढलेली आता. हा, झाली झाली. ये बाई, ये ये, चार घास देते तुला. असं नाही की देणार नाही. हे बघ, आहे का? हे बघ.